नमस्कार, मी Avaliya Pravasi पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एस टी महामंडळाने नवीन वर्षातच प्रवाशांना दरवाढीचा जो झटका दिला त्यातून सावरतच नाही तोपर्यंत एस टीची जी चार आणि सात दिवसांची ट्रॅव्हल ॲज you like म्हणजे आवडेल तेथे प्रवास ही जी योजना होती त्या पासाचे दरसुद्धा आता त्यांनी वाढवलेला आहे. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचं परिपत्रक आज दिनांक तीस रोजी हे आपल्या सर्वांना मिळालेलं आहे आणि त्यामुळे सोशल मीडियावरती या परिपत्रकाची जोरदार चर्चा होती की इतकी या पासाचे जे दर आहेत इतके दरवाढ कसे झाले. त्यामुळे म्हटलं या विषयावरती एक वेगळा व्हिडिओ बनावा. किती नेमकी भाडेवाढ वाढली, मागचं जे परिपत्रक जे होतं या आधीचं दर वाढलेलं या पासाचं ते नेमकं किती होतं, त्याच्या कित्येक पटीमध्ये हे ब पासाचे दर वाढलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्य जे प्रवासी असतील ज्यांच्यासाठी हा जो पास असतो हा खूप महत्त्वाचा असतो फिरण्यासाठी, ऑल ओव्हर maharashtra हा पास चालू शकतो. या पासाचे दर नेमके किती वाढलेले आहेत आणि यामध्ये नेमके काय बदल झालेले आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर का नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आपण पाहत आहात एस टीची सोपी गोष्ट. मित्रांनो, आपणा सर्वांना माहीतच असेल की एस टी महामंडळाची चार आणि सात दिवसाची आवडेल तेथे प्रवास या योजनेचा एक पास असतो आणि हा जर का पास आपण चार किंवा सात दिवसांचा काढला तर एस टी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जिथे जाते, शिवाय महाराष्ट्राच्या बाहेर एस टी जिथे जाते तिथं आपण प्रवास करू शकतो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपासून ही जी योजना आहे ही योजना महामंडळाने कार्यान्वित आणली होती आणि त्या योजनेच्या अंतर्गत एस टीने टप्प्याटप्प्याने या स्कीममध्ये बदल केले. अर्थातच जशी एस टीची तिकीट दरामध्ये भाडेवाढ होते त्याचाच इम्पॅक्ट या पासवरती पण होतो आणि आतासुद्धा झालेलाच आहे. आपल्याला माहीत आहे की पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एस टीने आपल्या तिकीट दरामध्ये पंधरा टक्के ही मोठी भाडेवाढ केली आणि त्याचाच फटका आता या चार आणि सात दिवसाच्या पासावरती पण बसलेला आहे. एकदा आपण ह्या पासाचे जे जुने दर आहेत ते जुने जर आपण पाहिले तर आपल्या लक्षात येतं की दोन हजार एकवीस बावीसला जी भाडेवाढ झाली होती आणि त्या भाडेवाढीचं जे परिणाम आहे हे चार आणि सात दिवसाच्या पासावरती पण झालं होतं आणि तेव्हा एस टीने या पासामध्ये दोन महत्त्वपूर्ण बदल केले होते की गर्दीचा हंगाम आणि कमी गर्दीचा हंगाम ही जी कॅटेगरी होती पूर्ण काढली होती आणि फक्त दोनच कॅटेगरीमध्ये हे पास ठेवले होते. एक म्हणजे साध्या बसचा पास आणि दुसरा म्हणजे शिवशाही पास. आता आंतरराज्य पास हा असायचा आणि नसायचा अशी दोन कॅटेगरी होती, तीसुद्धा कॅटेगरी त्यांनी काढून टाकली होती. त्यामुळे इतका सोप्या पद्धतीने या पासाचं क्लासिफिकेशन झालं होतं. त्यामुळे पास the देणाऱ्यालासुद्धा त्या काउंटरवरती सोपं पडायचं आणि अर्थातच जेव्हा प्रवास करणारे जे प्रवासी असायचे, जेव्हा आपले कंडक्टर बांधवांना ते पास दाखवायचे तेव्हा त्यामध्ये प्रचंड खाडाखोड असायची, कन्फ्युजन असायची. त्यामुळे मागच्या वेळी जी सुसूत्रता या पासामध्ये आणली ती खूप छान होती. आता यामध्ये आपण पाहू शकतो की चार आणि सात दिवसाचे हे जे दोन कॅटेगरी आहेत ती कॅटेगरी तशीच ठेवली होती आणि त्यानंतर ज्याच्यामध्ये साधी बस असायची, हिरकणी बस असायची, शिवशाही बस, आंतरराज्य पास ही सर्व कॅटेगरी काढून त्यांनी फक्त दोनच कॅटेगरी ठेवली होती. ती म्हणजे साधी बस, त्यामध्ये रात्रसेवा, जलद सेवा आणि इंटरस्टेट असायची आणि दुसरी म्हणजे शिवशाही. आता यामध्ये जर का आपण पाहिलं तर चार आणि सात दिवसाचं जे प्रौढ आणि लहान मुलं ह्यांचं जर का आपण कंपॅरिझन केलं तर चार दिवसाचा पास हा साध्या बसचा अकराशे सत्तर आणि शिवशाहीचा पंधराशे वीस असायचा.
तोच सात दिवसाचा पास हा दोन हजार चाळीस आणि तीन हजार तीस इतका असायचा. हे जर का आपण आत्ता जी एकोणतीस तारखेची जी भाडेवाढ झाली या पासामध्ये, त्यामध्ये जर का कंपॅरिझन आपण जर का केलं तर त्याच्यामध्ये त्यांनी आता नवीन आले ज्या ज्या ई बसेस आहेत, ई शिवाई बसेस आपण म्हणू शकतो, तर ती कॅटेगरी त्यांनी ॲड केली, कारण की बरेच जण या ई शिवाई बसला पास चालत नाही ही तक्रार करत होते. त्याचे पत्रव्यवहारसुद्धा मध्यवर्ती कार्यालयामध्ये अनेक जण प्रवासी करत होते. त्यामुळे आता यामध्ये तिसरी कॅटेगरी फक्त त्यांनी टाकली आहे, इतकंच त्यांनी ॲड ऑन केलं आहे. त्यामुळे आंतरराज्य जो पास आहे तो पास हा बाय डिफॉल्टच असणार आहे. त्याच्यामध्ये दोन प्रकार असतील, ते म्हणजे साधी बस आणि शिवशाही बस, आणि तिसरी कॅटेगरी असणार आहे ही बारा मीटर ई बस म्हणजे शिवाई बस. आता आपण जुने दर आणि नवीन दर जर का आपण कंपॅरिझन जर का केलं तर साधी बस जी आहे चार दिवसाची, तिला जो पास होता तो अकराशे सत्तरचा होता, तो आता अठराशे चौदा रुपयाचा झाला, म्हणजे तब्बल सहाशे चव्वेचाळीस रुपयांनी हा पास वाढलेला आहे. त्यानंतर तोच जर का पास आपण सात दिवसाचा पाहिला तर पूर्वी हा दोन हजार चाळीस रुपयाला असायचा, तो आता एकतीसशे एकाहत्तर रुपयाला झालेला आहे, म्हणजे अकराशे एकतीस रुपयांनी याची वाढ झालेली आहे. आणि तोच जर का आपण शिवशाहीचा जर का पास पाहिला तर पंधराशे वीस रुपयाचा जो पास आधी होता तो पंचवीसशे तेहतीस रुपयाचा झालेला, म्हणजे एक हजार तेरा रुपयांनी वाढ झाली. तर सात दिवसाचा जो शिवशाहीचा पास हा तीन हजार तीस रुपयाचा असायचा, तो आता चार हजार चारशे एकोणतीस रुपयाचा झालेला, म्हणजे तेराशे नव्याण्णव म्हणजे चौदाशे रुपयांनी हा पास वाढलेला आहे. म्हणजे ही जी वाढ आहे ही वाढ खूप मोठी झालेली आहे. अर्थातच तिकिटाचे दरसुद्धा पंधरा टक्के वाढले असल्यामुळे त्या पटीत ह्यांनी भाडेवाढ केलेली आहे असं एस टीकडून सांगण्यात येतं. तरीसुद्धा ह्या पासनी जे प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही जी भाडेवाढ आहे ती मोठीच आहे असं म्हणावं लागेल. आणि यामध्ये आता जर का तिसरी कॅटेगरी आपण जर का पाहिली तर ती ई शिवाय बसची आहे. त्याच्यामुळे ती जी कॅटेगरी जर का चार दिवसाची आपण पाहिली तर चार दिवसाचा आपण पास जर का ई शिवाय बसचा काढला आणि तो पास काढल्यानंतर आपल्याला एस टीच्या कोणत्याही बसमधून आपल्याला प्रवास करता येईल. तो भाग म्हणजे दोन हजार आठशे एकसष्ट रुपयाचा चार दिवसाचा पास असणार आहे. आणि तोच जर का कॅटेगरीचा पास जर का आपण सात दिवसांचा काढला तर तो पाच हजार तीन रुपयांचा असणार आहे. त्यामुळे ही जी भाडेवाढ आहे ही एस टीच्या जी तिकीट पंधरा टक्के जी भाडेवाढ झाली, कॅल्क्युलेशन असतं ते कॅल्क्युलेशन करूनच त्याने केलेलं आहे. तरी सोशल मीडियावरती आज जेव्हा ह्या पासाचं जेव्हा जो जी आर आहे जो परिपत्रक फिरत होतं, त्यामुळे म्हटलं याविषयी व्हिडिओ बनवावा, कारण की ही भाडेवाढ मागच्या भाडेवाढीपेक्षा बऱ्यापैकी जास्त आहे. त्यामुळे ही जी योजना ही एस टी महामंडळाची स्वतःची योजना आहे, शासनाची योजना नाही. त्यामुळे ही याच्यामध्ये जे काही बदल करण्याचे जे अधिकार आहेत ते एस टी महामंडळाला आहे. अर्थातच ही योजना बंद करण्याचे अधिकार देखील महामंडळ आहे. ज्या अर्थी दहा टक्के तिकिटामध्ये सवलत असणारी जी कॅटकार्ड योजना होती महामंडळाने ती परवडत नाही, त्यामुळे बंद केली. अर्थातच ही योजना अशी बंद होऊ नये असं मला वाटतं. एक मन मला असं वाटतं की या पासाचे दर जरी वाढलेले असेल तरी पास काढणाऱ्यांची संख्या कमी होणार नाही, कारण की आपण जेव्हा चार आणि सात दिवसाचा जेव्हा प्लॅन करतो तेव्हा तिकिटाचे दर पाहता हा जो पास आहे हा पास परवडणाराच असतो, कारण पंधरा टक्के तिकीट दर वाढल्यामुळे आता मोठ्या प्रमाणामध्ये तुमचे तिकिटाचे जे रेट्स आहेत ते रेट्स वाढलेले आहेत. त्यामुळे येस, ह्या ज्या स्कीम आहेत या जे देवदर्शन करतात, पर्यटन करतात अशा लोकांसाठी खूप खूप महत्त्वपूर्ण असतात. जरी भाडेवाढ झालेली असली तरी हे पास बंद होऊ नये याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं मलापासून वाटतं. तर मंडळी, आजचा व्हिडिओ हा ह्याच पासाविषयी होता. पासाचे जे दर आहेत, जे दर वाढलेले आहेत, चार आणि सात दिवसाचा आवडेल तेथे प्रवास योजनेचा पास हा तुमच्या आमच्यासारख्या भटक्या प्रवाशांसाठी, ट्रेक करणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि येस, तिकिटाच्या वाढलेल्या दरामुळे या पासाचे दरसुद्धा आता बाय डिफॉल्ट वाढलेले आहेत. त्याच माहितीसाठी हा व्हिडिओ केला. तुम्हाला या वाढलेल्या दराविषयी काय वाटतं मला सांगा. हे दर खूप जास्त आहेत की अजून दर हे कमी केले पाहिजे? अर्थातच कमी होणारच नाही आहे. त्यामुळे तुम्हाला या दराविषयी काय वाटतं, खूप दर वाढलेत की बरोबर दर वाढलेत, हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच जे काय माझे सोशल हँडल्स आहे, फेसबुक, ट्विटर, इंस्टाग्राम, avaliyapravasi नावाने, यालासुद्धा तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एस टीची एक सोपी गोष्ट घेऊन. तुर्तास मी अवलिया प्रवासी आपली रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.